नमस्कार, मी आरती कुलकर्णी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंती निमित्तानं या महामानवाला Oneindia Marathi चं अभिवादन. आपण आंबेडकरी विचार आणि आंबेडकरांच्या विचारातून प्रेरणा घेणाऱ्या अनेक माणसांशी बोलतो आहोत. बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीला आपण शाहीर नंदेश उमप यांच्याशी बोललेलो होतो आणि आता आपल्या सोबत आहेत आंबेडकरी विचाराच्या, स्त्रीवादी विचाराच्या लेखिका shilpa kamble. शिल्पा, खूप खूप स्वागत आहे तुमचं आमच्या या स्पेशल सिरीजमध्ये.
jai bhim. आणि मलाही खूप आनंद होतोय की आजच्या निमित्ताने पुन्हा एकदा डॉक्टर भीमराव आंबेडकरांच्या विचारांना उजाळा द्यायला आपल्याला ही संधी मिळाली तुमच्याकडून. नक्कीच आपण बोलूया.
बरोबर. शिल्पा, तुमचं नाव जेव्हा घेतलं जातं एक लेखिका म्हणून, कादंबरीकार म्हणून, तेव्हा निळ्या डोळ्यांची मुलगी असं एक सुंदर शीर्षक जे आहे ते डोळ्यासमोर उभं राहतं आणि काय ह्याच्यामध्ये लेखिकेला म्हणायचं असेल याची उत्सुकता होती, म्हणून मी थोडं तुमच्या पुस्तकाबद्दल बघितलं तर त्याच्यामध्ये एक आंबेडकरी विचाराची मुलगी आहे, आंबेडकरांच्या विचारातून प्रेरणा घेऊन ती तिच्या आत्मसन्मानासाठी लढा देते आणि दुसरी एक मुलगी मात्र आहे की तिला अजूनही आपल्या हक्कांची जाणीव झालेली नाही आणि तिच्या वाट्याला शोषिताचं जगणं येतं. काय आहे निळ्या डोळ्यांची मुलगी?
नाही, म्हणजे मला जे बोलायचं ते तू सांगितलंस की हीच आहे निळ्या डोळ्यांची मुलगी, की ती दोन मुलींची गोष्ट आहे. आणि दोन मुलींची गोष्ट लिहिताना माझ्या डोक्यात असंच होतं की एकीच्या आयुष्यामध्ये आंबेडकरी विचार येतो आणि मग जे तिचं जगणं बदलतं आणि जिच्या आयुष्यामध्ये आंबेडकरी विचार येत नाही आणि तिचं जगणं मध्ये खालीच राहतं. तर निळ्या डोळ्यांची मुलगी म्हणजे निळा रंग आपण प्रतिकात्मक दृष्टीने बघतो की आंबेडकरी विचारांशी त्याचा आपण संबंध, तर त्या तिची दृष्टी बदललेली आहे, तिचे डोळे आता बदललेले आहेत, तिला आता जे जग दिसतंय ते वेगळ्या नजरेने, निळ्या नजरेने दिसतंय, आंबेडकरांच्या नजरेतून ती जग बघते आणि मग तिची जी प्रगती, ती जिथे आहे तिथून ती बाहेर पडते आणि वेगळी होते, क्षितिज आता तिला लिमिट झालेले आहे.
हो.
तर माझ्या डोक्यात हे की तू सुरुवातीला सांगितलं तसंच माझ्या डोक्यामध्ये त्या दोन मुलींची गोष्ट आहे आणि तिला ज्ञान होणं.
बरोबर. आतापर्यंत निळ्या डोळ्यांची मुलगी म्हणजे कोणत्या तरी परिकथेतली मुलगी आपल्या डोळ्यासमोर यायची आणि तुझ्या शीर्षकाने तू एक वेगळा आयाम या शब्दांनाच दिलेला आहेस शिल्पा. पण मला तुला विचारायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपण अगदी लहानपणापासून ऐकत असतो आणि जसे जसे मोठे होत जातो तसे तसे आपले अनेक पूर्वग्रह किंवा गोष्टी आपल्याला येऊन भिडतात आणि मग आपण सगळ्याकडे डोळसपणे बघायचंच विसरून जातो. मला तुला विचारायचंय, तुझ्या आयुष्यामध्ये आंबेडकर तुला कसे भेटले, कधी भेटले?
मला आंबेडकर भेटत गेले, म्हणजे एकदा नाही भेटले, अनेक वेळा भेटत गेले आणि अनेकदा भेटत भेटत मग त्यांचं अजूनही ते भेटतात मला, की लहानपणी जसं की आमच्या इकडे जयंती व्हायची, मग त्या ह्याच्यात आपलं खूप मोठी जयंती असेल तर पूर्ण बिल्डिंगला डेकोरेशन केलं जायचं. मग ते एक प्रतिमा की फोटो बघायचे आपण, ते डेकोरेशन बघायचं, तिथे आंबेडकरांचा मोठा फोटो असायचा. तर मग ते एक लहानपणी कसं आपल्याला सगळ्यांचं अट्रॅक्शन असतं ना, अशा अशा झगझगाट आणि सेलिब्रेशनचं अट्रॅक्शन असतं, तिथे आंबेडकर भेटले. मग जसं आणखीन थोडं मोठे झाल्यानंतर कॉलेजमध्ये वगैरे त्या वयामध्ये तर प्रबोधनाची व्हायची जयंतीच्या कार्यक्रम, तर ती प्रबोधनपर भाषण ऐकताना वेगवेगळं कळत गेलं, मग पुस्तकं वाचत गेले आणि मग एक आयुष्यामध्ये पण काही घटना घडत असतात, त्याच्यातून पण तुम्ही इंटरप्रेट करायला लागता. नुसतं पुस्तक वाचलंय आणि आयुष्य वेगळंच चाललंय तर नाही, जे त्यांनी लिहून ठेवलेलं आहे ते ते सांगतायत आणि मला आयुष्यात जे अनुभव येत आहेत त्यांचं मग आपण लॉजिकली विचार करायला लागतो की हे असं का होतंय. आणि मग पुढे पुढे आणखीन पुढे गेल्यानंतर मग आंबेडकरांनी जे जे सांगितलेलं आहे, जे लढे आता दिसत आहेत समाजामध्ये चाललेले आहेत, त्याच्यानंतर मग वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी जे लिहिलेलं आहे त्यांच्या लिखाणातून आंबेडकर मला भेटले.
बरोबर, खरंय. जसं आपण म्हणतो की आंबेडकर म्हणायचे शिका आणि संघटित व्हा, किंवा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या आयुष्यामधले काही प्रसंग आपल्या मनावर कोरले जातात आणि त्याच्यात त्याला प्रतिक्रिया एक नकारात्मक द्यायची सोडून त्यांनी त्याच्यातून प्रेरणा घेतली आणि म्हणजे पूर्ण मानव जातीसाठीच एक तत्वज्ञान निर्माण केलं. असा आंबेडकरांच्या आयुष्यातला कोणता प्रसंग आहे जो तुला भावतो?
मला त्यांच्या आयुष्यातला अनेक प्रसंग आहेत, म्हणजे जे त्यांनी त्यांना आपण जो त्यांना पाणी मिळालं नाही प्यायला, तर मला वाटतं की त्यांच्या आयुष्यात घडलेली घटना जी त्यांनी त्यांच्या आत्मचरित्र जे अपूर्ण आहे त्याच्यात ती नमूद केलेली आहे की ते चालले होते आणि वडिलांना भेटायला त्यांच्या भावंडांसकट सोबत आणि पाणी प्यायला, आणि तेव्हा ते लहान होते, म्हणजे अगदी लहान नाही की थोडे मोठे होते पण लहान होते, पण इतकं असं आपल्या आजूबाजूचं जग असं आहे एवढं कळत नव्हतं. त्या वयामध्ये होते ते 9 ते 11 वगैरे, आणि तेव्हा त्यांना जे पाणी मिळालं नाही ही घटना म्हणजे मला वाटतं आंबेडकरांचा जेव्हा मी विचार करते तेव्हा मी पाण्याचा विचार करते की मग ते पाणी नाही मिळालं आणि फार दुःख त्यांना झालं, आणि त्याच्यानंतर मग जे महाड चवदार तळ्यावर जो संघर्ष केला, पाण्यासाठीचा संघर्ष, म्हणजे लिहून ठेवलेले की आम्ही पशुपेक्षाही नीच आहोत का, की कुत्रा गाढव तिथे जाऊन पाणी पिऊ शकतात, परंतु आम्ही त्या पाण्याला हात लावू शकतो, ते पाणी खराब होतं. आणि त्याच्यानंतर मग जे एक कांबळे म्हणून गृहस्थ होते की बाबासाहेब पाणी मिळालं नाही असं कुठेतरी त्याने वाचलं तर की बाबासाहेब बाबासाहेब झाल्यानंतर देखील लोक त्यांना पाणी द्यायचे नाही. ते विलायतेवरून शिकून आले होते, सुटाबुटामध्ये होते, विधानमंडळाचे आमदार होते, तेव्हाही त्यांना एका ठिकाणी पाणी मिळालं नाही. आणि मग तो कांबळे म्हणून एक गृहस्थ तो मटकं घेऊन कितीतरी वर्ष वाट बघत बसला. म्हणजे हे कार्यकर्ता बाबासाहेबांच्या निष्ठा आहे. तर हे जे पाण्याचे प्रसंग आहेत माझ्या मनात खूप घर करून गेलेले आहेत.
खरंय. मी तुझी आधीच्या पण काही मुलाखती ऐकल्या, तर तू जेव्हा तुझ्या घडत्या वयामध्ये लिहायला लागलीस, वाचायला लागलीस, वक्तृत्व स्पर्धांमध्ये भाग घ्यायला लागलीस, तेव्हाचे तुझे अनुभव तू सांगितलेले आहेस की आंबेडकरांना काही वर्षांपूर्वी, अनेक वर्षांपूर्वी जे अनुभव आले अजूनही त्याच्यामध्ये काही बदल झालेला नाही याची तुला प्रकर्षाने जाणीव झाली, तेव्हा तुझी प्रतिक्रिया काय होती?
म्हणजे आता स्पर्धांबद्दल बोललीस तर मला ते खरंच आठवतं की आम्ही स्पर्धेला गेलेलो आंतर महाविद्यालयीन आणि माझ्याबरोबरची मुलं होती, त्यातल्या एका मुलीने मला असं सांगितलं की अरे तुझ्यासारखी लोक यायला लागली तर मला तुझ्यासारखी, आणि ती स्पर्धांमध्ये तिला पहिला नंबर वगैरे मिळायचं, ती चांगल्या रुपारेल कॉलेजची होती स्टुडंट, वाचक होती, आर्ट्स स्टुडंट होती. तर मला ते एकदम शब्द असे सहज बोलली असेल किंवा का बोलली असेल मला माहित नाही, पण ते असे टोचले. आणि त्याच्यानंतर त्या स्पर्धेमध्ये मला बक्षीस मिळालं. तर दुसरा स्पर्धक होता, त्याच्याशी ओळख होती आणि तो म्हणाला की आम्हालाही आठवले की आमचेही नाव रामदास आहे, दलित नसल्यामुळे सगळा हा वनवास आहे. तर त्याच्यामध्ये ते बक्षीस मला बायस म्हणून मिळालेलं, त्याला मिळालं आणि मला नंबर मिळाला. आणि हे तो त्या बक्षिसाच्या रकमेनेच आम्ही हॉटेलमध्ये खात होतो आणि ते घेऊनच तो ते म्हणजे बिल पण मीच भरणार होते आणि माझ्यासमोरच तो असं मला म्हणाला. तर हे खूप कदाचित झालं असेल डावं उजवं की मला दुसरा नंबर द्यायला हवा होता पण त्याला दुसरा दिला असेल, हलकं असं झालं असेलही, परंतु तरीही जो द्वेष असतो आणि रिझर्व करून तर बोललं जातच, म्हणजे कॉलेजमध्ये असेल तर अजूनही कोणत्याच म्हणजे आपल्याकडे तेवढी साक्षरताच नाहीये की रिझर्वेशन काय, आरक्षण काय केलं आहे, तर त्या 1 2 4 5 मार्कांसाठी तुम्हाला छळलं जातं. तर ह्या सगळे जे हळूहळू म्हणजे टप्प्याटप्प्याने घडत गेले ना, त्याच्यानंतर मग एक मैत्री दूर आणि तुम्ही तुमच्याच म्हणजे मग असं झालं की मी पण माझ्या आरक्षण ज्यांना मिळतं अशा मित्रमैत्रिणी माझे झाले, काही अपवाद सोडले, मग मी पण त्या आपलं एक कंपनी तयार होतात. तर हे असं घडत गेलं.
बरोबर. तू जे सांगतेस की एका बाजूला म्हणजे हा तू कशाला इथे वक्तृत्व स्पर्धेत आलीयस म्हणून एक हिणवायचं आणि दुसरीकडे जर यश मिळालं तर तू एका विशिष्ट वर्गातली आहेस म्हणून तुला यश मिळालं असेल, म्हणजे दोन्हीकडूनही अशा पद्धतीची ट्रीटमेंट तू खूप ते जेव्हा ते तू सांगतेस तेव्हा खरंच वास्तव कळतं की नेमकं काय आहे. पण जेव्हा जेव्हा तुला असे अनुभव आले तेव्हा तेव्हा तुझ्या मदतीला नेमकं कोण आलं? कुटुंबीय, मित्रमैत्रिणी का पुन्हा एकदा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरच?
कुटुंबियांना किंवा मित्रमैत्रिणींना तर आपण एवढं सांगतही नाही, कारण ते इतकं बारीक असतं ना, ते अगदी कोणी तुमच्या अंगावर येऊन काही तोंडावर ऍसिड फेकलेलं नाहीये, पण शब्द जळजळ शब्द असतात ते तेवढेच हृदयाला जखमा करतात. त्यामुळे मित्रमैत्रिणींना काही मी इतकं सांगितलं नाही किंवा घरात येऊन सांगण्यासारखंही नव्हतं. म्हणाले तेच बरोबर आहे की मी विचार करायला लागले की why me, why they said so. आणि मला त्या आंबेडकरांकडे जावं लागलं की त्यांनाही असे अनुभव आले आणि आपला समाज विभागलेला आहे आणि जो उच्च सवर्ण समाज आहे त्याला कळतच नाहीये की त्याला काय प्रिव्हिलेजेस आहेत. आणि अगदी मागे अगदी 10 एक वर्षापूर्वीच एक मुलगी, ती आमची नेबर होती आणि ती म्हणाली की माझं UPSC झालं नाही कारण रिझर्वेशनच्या लोकांमुळे मला अटेम्प्ट म्हणजे मला म्हणजे मला नाही UPSC करता आलं. पण काही ओपनसाठी जागा नसतात का? ओपन मधल्या मुलांमध्ये भेटले ना, जे तू 5-1 मार्क 5-1 म्हणजे मी तिला म्हणाले की तू मग 10 वर्ष तुझ्या मुलाला शाळेत नको पाठवू आणि मग त्याची प्रगती कशी होईल, मग आपण कॉम्पिटिशन करूया. ते आकलतच नाहीये, म्हणजे तो सेन्सच डेव्हलप नाही. आणि असे प्रसंग वारंवार घडतात आणि मग आंबेडकरांनी जे सांगितलेलं आहे तिथे तुम्ही परत पोहोचता की जात वास्तव आहे आणि त्याच्या विरुद्ध आपल्याला उभं राहावं लागेल. आपली ह्याच्यामध्ये चूक समोरचं आपल्याला समजून घेत नाहीये कारण त्याची ती कुवत नाही.
बरोबर. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जेव्हा या व्यवस्थेविरुद्ध लढा द्यावासा वाटला तेव्हा ते विचारातून व्यक्त झाले, लेखणीमधून व्यक्त झाले आणि त्यांनी हा लढा दिला. तुझ्या बाबतीत आपण बोलायचं तर तू लेखनाच्या माध्यमातून व्यक्त होतेस, काही जण गाण्याच्या माध्यमातून व्यक्त होतात, काही जण चळवळ करतात, लढा देतात. तुझा या अन्यायाच्या विरुद्ध लढण्याचा किंवा न्यायासाठीचा नेमका मार्ग काय आहे?
लेखन. लेखनच आहे की ज्याच्यातून मला आपल्याला कल्पित रस्ता येतो.
वास्तव हे आहे आणि कल्पितामध्ये तुम्ही एका अशा समाजाची अपेक्षा करू शकता, इच्छा धरू शकता की तुम्हाला पोहोचायचंय. कल्पित म्हणजे काय की तुम्हाला तिथे पोहोचायचं. हा मला असं माझ्या रचना आहे, स्टोरी. युवाल हरारी म्हणतो ना की माणूस का वेगळा आहे, कारण माणूस हा स्टोरी रचू शकतो. आपल्याकडेच ती आहे ना, प्राण्यांकडे ती क्षमता नाहीये गोष्ट रचण्याची.
बरोबर.
आपण अशा आदर्श समाजाची गोष्ट रचू शकतो की ज्याच्यामध्ये माणसांना माणसांसारखं वागवलं जातं. आणि त्याच्यातून मला मला माहीत नाही, पण लोक त्याच्यातून जास्त भारावले जातात. की माझं पुस्तक वाचून एक बाई होती, म्हणजे तिच्या नातेवाईकांनी मला सांगितलं की ती बाईने ते पुस्तक वाचलं आणि तिने ते ठेवलं आणि ती म्हणाली आता मी जाणार माझ्या मुलीला भेटायला हॉस्टेलमध्ये. ती कधीच घरातून बाहेर पडली नव्हती, पण ते पुस्तक वाचून तिला प्रेरणा मिळाली की ती एकटी घराच्या बाहेर पडली आणि तिची मुलगी हॉस्टेलला होती, कॉलेजमध्ये होती मुलगी, म्हणजे वयाने जास्तच असेल, एवढ्या वर्ष ती घरातून बाहेर पडली होती आणि ती एकटी गेली, मुलीला भेटली. किंवा वेगवेगळ्या प्रकारे लोक येतात. आणि जेव्हा मी कधी निराश असते त्यावेळेला मला एखाद्या लेखकाचा फोन येतो किंवा एखाद्या मुलांचा फोन येतो. म्हणजे मी लाल लाल केक म्हणून एक नाटक केली, तर त्या शाळेतल्या मुलांना, पुण्यातली आहे, त्यांनी मला फोन केला, त्या मुलांना माझ्याशी बोलायचं होतं आणि त्यांनी इतकं छान त्या नाटिकेबद्दल सांगितलं की नाही, आम्ही आता सगळं एकमेकांना देऊन खाणार, आम्ही वेस्ट नाही करणार आणि केक असा एकट्याच मुलांना खायचा. तर मला एकदम ताकद मिळाली की लेखन आपण समजतो त्याच्यापेक्षा जास्त प्रभावी माध्यम आहे.
बरोबर. आमच्या प्रेक्षकांसाठी थोडं सांग की लाल लाल केक याची काय स्टोरी आहे किंवा तुला त्याच्यातून काय मांडायचं आहे?
लाल लाल केक ऍक्च्युली एका टीव्ही चॅनलसाठी मी लिहिलं होतं, छोटी नाटिका, तो म्हणजे स्किट म्हणतात त्याला, पण काही कारणाने अप्रूव्ह झाली नाही. वेगवेगळ्या गोष्टी असतात, स्किट्स येत असतात, तर मग ते मटेरियल असंच होतं. तर किशोरसाठी, किशोर मॅगझिन मला ती दिवाळी अंकासाठी मी त्यांना सांगितलं की एक स्किट मी छोटी लिहिलेली आहे, ती पाठव, आणि ते पाठवली. तर लाल लाल केक ही गोष्ट छोटी आहे, पण ती लिहिताना मी रडले. म्हणजे जेव्हा मला ती सुचली, ते सांगितलेलं भुकेवर काहीतरी लिहिलं आणि भुकेवर काहीतरी लिहा म्हटल्यावर मी अशी गोष्ट लिहिली की एक फुगेवाली मुलगी आहे आणि एक फुगेवाला मुलगा आहे, म्हणजे ते केक समोर फुगे विकतात आणि फुगे विकतात, पण ते फुगे ते कधीच केक खाऊ शकत नाही, कारण त्यांना ते त्यांच्या कपड्यांमुळे कोणी आतमध्ये शकत नाही. आणि ती मुलगी जाऊन केक घ्यायचा प्रयत्न करते, तर तिला मारलं जातं. आणि त्याच वेळेला कॉलेजमधली मुलं बर्थडेचा केक असा एकमेकांच्या तोंडाला फासत असतात आणि तिला केक खाता येत. तर तो तिच्याबरोबरचा जो तिचा मित्र असतो, तो पण फुगे विकणारा, तो तिला म्हणतो की आपल्याला नको केक, आपण असंच, आणि फुगे उंच उडवतात. ते म्हणतात की केक तर खाऊन आपली भूक जाईल, पुन्हा भूक लागेल, परंतु आपण असं म्हणजे ते हे होतं की केक समोर खाता येत नाही.
बरोबर. तू आता काही म्हणजे तुझ्या पुस्तकांमधून, कादंबऱ्यांमधून तरुणांच्या, तरुणींच्या व्यक्तिरेखा असतात, तसंच लहान मुलांचं भावविश्व सुद्धा असतं. तुला काय वाटतं शिल्पा, की लहानपणापासूनच मुलांना अशा कोणत्या गोष्टी सांगितल्या पाहिजेत की ज्याच्यातून त्यांच्या मनामध्ये जे जातीभेदाचे विषय आहेत किंवा धर्माचे विषय आहेत, लिंगभेदाचे विषय आहेत, ते कुठेतरी मागे पडतील आणि माणसाकडे माणूस म्हणून बघायला ते खऱ्या अर्थानं शिकतील?
लहान मुलांसंबंधी तू म्हणतेस म्हणून, माझाही मुलगा दहावीत आहे आणि मागे त्याने मला सांगितलेलं की त्याच्या कोणी एका मित्राने त्याला डोरेमॉनची जी कार्टून आहे, मैं हूँ डोरेमॉन डोरेमॉन, त्याच्यावर त्याच धर्तीवर गाणं ट्यून घेऊन त्याची मुसलमानांच्या विरुद्ध एक गाणं बनवलं आणि ते थोडंसं मी ऐकलं आणि खरं सांगते, मला ते इतकं म्हणजे अंगावर काटा आला, म्हणजे फार भयंकर की अशा पद्धतीनं मटेरियल प्रोड्यूस केलं जाते. तर नक्कीच त्या मुलाने ते बनवलं नसणार गाणं, ते कोणतरी प्रोड्यूस करतायत. म्हणजे लहान मुलांना त्या पद्धतीने आपल्याला फॅनॅटिक करायचंय ह्याचा विचार करून मोठ ज्यांचा पॉलिटिकल एजेंडा आहे ती मोठी माणसं त्यांच्यासाठी अशा प्रकारचं कंटेंट तयार करतायत आणि मला खूप खूप वाईट वाटतं. मुलांना जर याच्यापासून वाचवायचं असेल तर आपण म्हणजे मुलं आपण जसे वागतो त्याच्यातून शिकतात. तर आपण इतर धर्मीशी, इतर जातीतल्या लोकांशी कसे वागतोय. आणि तुम्हाला म्हणाले होते की शब्दाचेच शस्त्र, शब्द एक शस्त्र आहे, तर आपण काय नेमकं बोलतो घरामध्ये. आणि आपण जर आपल्या बोलण्यामध्ये दुसऱ्या जातींबद्दल, दुसऱ्या धर्माबद्दल द्वेष असेल तर मुलं तो उचलणार. आणि जग आता ग्लोबल झालेलं आहे, आपल्याला माहित नाही की आपलं मूल उद्या मोठं होऊन दुबईत नोकरी करायला जाईल, मलेशियात जाईल. आपल्याला अमेरिकेमध्ये नको वाटतो ना ट्रम्प, आपल्याला वाटतं सगळ्यांना, सगळ्या भारतीयांना तिथे नोकरी मिळाली पाहिजे, सर्वसमावेशक तो देश असायला पाहिजे. त्यांच्या पॉलिसीज आपल्याला नको मायग्रेशनच्या संदर्भातल्या ज्या आहेत. मग आपण देखील तसेच वागायला पाहिजे. आणि मुलांसाठी पालकांची आणि समाजाची जबाबदारी आहे की आपण इथे का पोहोचलो भारतीय, आपल्यासाठी कोणीतरी चांगलं कंटेंट निर्माण केला की जो कंटेंट शक्तिमान सिरियल होती, आणखी किती छान छान ज्याच्यामधून व्हॅल्यू सिस्टम चांगली दिली जायची, ती व्हॅल्यू सिस्टम.
बरोबर. तू जसं सांगितलंस की शाळेमध्ये असताना जो कंटेंट आपल्याला शिकवला जातो किंवा आपण जे ऐकतो तो आपण पुढे मोठे होत जातो तसं विसरतो का, हा एक प्रश्न आहे. म्हणजे मी जेव्हा शाळेमध्ये होते तेव्हा लोकमान्य टिळकांची जयंती ही त्याच दिमाखात साजरी व्हायची. बाबासाहेब आंबेडकरांची पुण्यतिथी 6 डिसेंबरला आम्ही गाणी म्हणायचो, महात्मा गांधी जयंतीला आम्ही भाषणं करायचो. पण तुला आता असं वाटतंय का, खास करून या सगळ्या सोशल मीडियाच्या जगामध्ये आणि जातीपातीची लेबलं प्रत्येक समूहावर, प्रत्येक व्यक्तीवर लावली जातात, अशा काळामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्याच थोर व्यक्तींचे विचार पोचवण्याची गरज आहे. आणि त्यातही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी माणसांसाठी, स्त्रियांसाठी, एकूणच भारताच्या नागरिकांसाठी जे लिहिलंय ते पोचवलं पाहिजे. असे तुला कोणते विचार वाटतात जे प्रत्येक भारतीयाने आत्मसात केले पाहिजेत?
मला ना काय वाटतं माहिती का, पहिलं तर भारतीयांना विचार कसा करावा हे शिकवायला पाहिजे.
हम्म.
म्हणजे आपले आपले एक एक आपण नायक केलेले आहेत. तुम्ही ज्या सामाजिक गटात असता त्या सामाजिक गटाचे आपले नायक असतात आणि त्या नायकाचे विचार आपण एकांगी वाचतो आणि मग आपण त्याच्या तशा प्रकारे रिॲक्ट करतो. तर प्रत्येक महापुरुष असेल, जसं तू लोकमान्य टिळकांचं नाव घेतलं, मग त्यांचं काम काय आहे ते आपण समजून घ्यायला पाहिजे, वाचायला पाहिजे. त्याच्या काही मर्यादा असतील. आगरकरांचा त्यांचा वाद काय होता, तो काय असेल, तोही आपण डोळसपणे बघितला पाहिजे. म्हणजे टिळक शिकतो असं नाहीये, तो कसा विचार करायचा, त्यांचं काय प्लेस आहे हिस्ट्री ते बघून घ्यायचं. गांधीजींचा विचार असेल, गांधी विचार आत्मसात करायचा, त्याच्याबद्दल आपण विचार करायचा की त्या काळाची काय लिमिटेशन होती, चुकलं असेल काय, कशामुळे ते पुढे गेलं असेल. अशा पद्धतीने आंबेडकरांपर्यंत तर यावंच लागेल प्रत्येक भारतीयाला. म्हणजे तो तर आपल्याला पर्यायच. आंबेडकरांचे विचार समजून घ्यायचे आणि मग त्याच्याबद्दल आपण आपण आपल्या आपला विचार व्हायला पाहिजे. हे काही धर्मशास्त्र नाहीये की त्याला प्रश्न विचारू नका. प्रत्येक आंबेडकरांचे विचार वाचा, आत्मसात करा, त्याचा रिलेव्हन्स कसा आहे ते बघा, त्याच्याबद्दल प्रश्न पडायला पाहिजे. सगळीच महामानव आहेत ज्यांचं काम आपण तपासून बघायला पाहिजे, समजून उमजून घ्यायला पाहिजे.
बरोबर.
आपण काय ते नुसतं त्याचे काय म्हणतात, डिसायपल झालेले आहोत ना आपण, कडवे डिसायपल
भक्त झालेलो आहोत. बरोबर आहे. आणि अशा ह्याच्यामध्ये विचार कुठेतरी लांब राहतात. मी तुला जेव्हा फोन केला या मुलाखतीसाठी तेव्हा तू असं म्हणालीस की आमचे बरेच कार्यक्रम आहेत आणि मी बऱ्याच ठिकाणी जाणार आहे. मला तुला विचारायचंय की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती किंवा पुण्यतिथी तू कशा पद्धतीनं साजरी करतेस किंवा त्या दिवशी नेमकं काय करतेस?
14 एप्रिलचा दिवस तर फार आनंदाचा दिवस मानला जातो. आणि मंडळ असतात, मंडळांमध्ये आपल्या ओळखीची काही मंडळं असतात, तुम्ही मेंबर असता काही मंडळ, कार्यक्रम असतात, तिथे आपण जातो. म्हणजे मी जाते माझ्या कुटुंबासकट. लहानपणी आम्ही खूप मजेशीर करायचो, म्हणजे लहानपणाची गंमतच असते सगळ्याच गोष्टी. तर लहानपणी मला आठवतं की आमच्याकडे पूर्ण टेम्पो भरून जेवण चैत्य केलं जायचं 6 डिसेंबरला. म्हणजे घराघरातून पिठलं केलं जायचं, कारण तेव्हा एवढी अन्नछत्र नसतील. तर ती मला एकदम मेमरी आहे, मला ते चांगलंच आठवते की पूर्ण टेम्पो भरलेला असायचा, प्रत्येक घरातून चपाती, भाजी, भाकरी असं सगळं ते, आणि खूप नातेवाईक यायचे 6 डिसेंबर, कारण ते तिकडे चैत्यभूमीला दर्शन घ्यायचे आणि मग त्याच्यानंतर घरी यायचे. तर तो एक असा माहोल असायचा. आताच्या काळामध्ये मी बघते की प्रबोधन पर खूप कार्यक्रम होतात, की अगदी टीव्हीवर तुम्हाला खूप कार्यक्रम बघायला मिळतात, की गाण्यांचा कार्यक्रम असेल किंवा युट्यूब चॅनल्सवर मग अशा चर्चा जशा आपण दोघे करतो तशा अनेक चर्चा दिसतात या विषयावर. हे कॅलेंडर मांडलं जातं, एक दिवस आहे, पूर्ण मंथ, पूर्ण त्यावर काही ना काही चाललेलं असतं. तर असा कार्यक्रम असतो आणि सांस्कृतिक कार्यक्रमही ठेवला जातो, कारण शेवटी माणसांना सेलिब्रेट करायला आवडतं, तर काही ठिकाणी सांस्कृतिक कार्यक्रम. मी ठरवून असं करते की जरी हा सगळा गदारोळ असला तरी थोडं मी शांत आणि बघते की नेमकं मला मागच्या वर्षापासून या वर्षी आणखीन वेगळं काय करता येईल. अगदी जास्त तो माझा पिंड नाहीये, मी जास्त उत्साहात जात नाही, थोडंसं त्याच्यातून अलिप्त राहून अजून आत्ता आंबेडकरांचे विचार अजून मला काय समजतंय, अजून काय पुढे नेता येईल, हे मी माझ्या पात्राचा विचार करते. म्हणजे जाग येते, एक अलार्म क्लॉक लावलेला असतो ना, आपलं दैनंदिन आयुष्य चालू असतं आणि 14 एप्रिलला एक अलार्म असतो जोरामध्ये आणि आपल्याला अशी जाग येते, अरे आपल्याला हे करायचं. तो अलार्म.
खरंय, बरोबर. तुझ्या कादंबरीमधून तू आंबेडकरांचे विचार तर मांडलेलेच आहेस, पण खास करून स्त्रीवादी लेखन सुद्धा तुझं खूप आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असं म्हणायचे की ज्या समाजातल्या स्त्रियांची प्रगती जास्त झाली असेल तो समाज मी खऱ्या अर्थाने प्रगत आहे असं मानतो, नाहीतर स्त्रियांना बाजूला ठेवायचं आणि फक्त स्वतःची प्रगती करायची असा समाज खूप दांभिक आहे. आंबेडकर चळवळीतल्या कितीतरी महिलांशी तू बोलत असशील, महिला कार्यकर्त्यांशी बोलत असशील किंवा तुझ्या मैत्रिणी, नातेवाईक यांच्यामध्ये खास करून आंबेडकरी चळवळीमधल्या दलित समाजातल्या स्त्रियांना आत्ता नेमकं काय हवं आहे, काय त्यांचे विचार आहेत जे तुला खूप भिडतात?
आंबेडकरी स्त्रिया ना, आंबेडकरी स्त्रिया ज्या आहेत ना, त्या कष्ट करणाऱ्या बायका आहेत. म्हणजे पूर्वीच्या अस्पृश्य आणि ज्या त्यांना नेहमी कामाची सवय आहे, कारण कष्टकरी समुदायातल्या त्या आहेत, तर त्या कष्ट खूप करतात. कष्ट करून आत्ता त्या इथपर्यंत पोहोचलेल्या आहेत आणि मग नोकऱ्या आहेत त्यांच्याकडे, काही जणी नोकऱ्या करतात, काही जणी, प्रत्येक जण म्हणजे जिला आपण म्हणतो ना जागृत अवस्था आली ती प्रत्येक स्त्री मंडळांमध्ये होते, कथा कविता लिहिते. म्हणजे मला हे खूप नमूद करावंसं वाटेल की आंबेडकरी स्त्री कार्यामध्ये, म्हणजे आता 14 एप्रिलचा एक दिवस असेल, आणखीन मध्ये बुद्ध पौर्णिमा असेल, सावित्रीबाई फुलेंची जयंती असेल, तर कुवत कमी जास्त असते.
बरोबर.
एखादं मासिक काढतील, एखादं पुस्तक विकत घेतील, एखादी कविता आपल्या आवाजामध्ये रेकॉर्ड करतील प्रबोधनपर, एखादं भाषण फॉरवर्ड करतील. तर मला ज्या सर्वसाधारण स्त्रिया बघते की ज्यांच्यामध्ये ही जागृती नाहीये, प्रबोधन झालेलं नाहीये, तर त्या स्त्रियांची तुला मी सरळ सरळ दिसते की त्या सण होत आहेत, त्या सणांमध्ये गुंतलेल्या आहेत आणि तिकडे त्यांचं लक्ष नाहीये. कारण ते जे चक्र आहे ना शोषणाचं, त्याला वेगवेगळे मुद्दे आहेत. तर आपलं अस्तित्व शोधणं ही जी प्रेरणा आंबेडकरी विचार ही सगळ्या स्त्रियांना देते, म्हणजे मला देते, त्याचप्रमाणे जिला हा विचार कळतो ना ती सावध होते.
बरोबर.
आणि मग भान येतं ज्याला आपण म्हणतो, आणि मग ती तिच्या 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 ह्याने ती व्यवस्थेला प्रश्न विचारते आणि आपलं इंटरव्हेन्शन करते, काहीतरी करते ती विधायक. तर ही विधायक होणं हे मला फार म्हणजे उल्लेखनीय वाटतं.
बरोबर. आणि ही विधायक ओळख जपण्याचं जे भान आहे, आपल्या हक्कांसाठी लढण्याची जी क्षमता आहे, तीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सगळ्यांना दिलेली आहे. आपल्याकडे थोडासा वेळ कमी आहे शिल्पा, पण जाता जाता तुला आंबेडकरी चळवळीतलं एखादं गाणं, एखादी आवडलेली कविता आमच्याशी शेअर करायला आवडेल का?
आता मला काही आठवणार नाहीये, पण मला कडूबाई थोरातांचं गाणं खूप आवडतं. त्यांचा एक आवाज, आणि ते सगळ्यांनाच माहिती आहे की आम्ही खातो भाकरीवर बाबासाहेबांची सही आहे रे. तर हे गाणं मला वाटतं की हे खूप हा व्हॉइस आहे.
पण तू जे कडूबाई थोरातांचं जे गाणं म्हटलंस त्यातल्या काही ओळी तुला अजून आठवत आहेत का? ओके.
ॲक्च्युली आज मी पाटकरांची एक कविता माझ्याकडे आहे, पण मी पाठ नाही, काही ओळी मला आठवतात. त्या अशा आहेत की तू कुठल्याही जातीचा असशील, म्हणजे मी जशी तशी कविता बोलत नाहीये, पण त्याचा तुला मी थोडक्यात की तू कुठल्याही जातीचा असशील तरी तुला ambedkarite व्हावंच लागेल.
जाती पण ओलांडून जावं लागेल. तुझा कोणी भंगी मित्र आहे का त्या जातीचा, असा प्रश्न. आणि सर्वेषु सुखिना संतु तू तेव्हाच होशील की जेव्हा तू ही जाती कोकणातून बाहेर पडशील. खूप छान, डॉक्टर पाटकर बहुतेक त्यांचं नाव आहे त्या कवींचं. फार सुंदर कविता आहे. प्रेरक ललकारीच्या मॅगझिन मध्ये मला ती कविता दिसली.
बरोबर. तू ही जी कविता म्हणतेस ती आम्ही सुद्धा मिळवून वाचू. आणि कुठल्याही जातीचा असेल तरी आपण शेवटी सगळेजण माणसं आहोत, स्त्री असू पुरुष असू, आणखीन कुठल्या धर्माची किंवा आणखीन आपली कुठलीही श्रद्धा असेल, पण माणसाने माणसाशी कसं वागलं पाहिजे, स्वतःची प्रगती कशी केली पाहिजे, हेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. शिल्पा, आपण आज Ambedkar Jayanti च्या निमित्तानं अगदी थोडं आंबेडकरांच्या विचाराची ओळख करून देणं बोललो, पण तुझ्याशी तुझ्या लेखनाबद्दल, तुझ्या एकूण प्रवासाबद्दल आणखी बोलायला सुद्धा आम्हाला खूप आवडेल. पुन्हा कधीतरी अशाच गप्पा मारूया. पण Ambedkar Jayanti तुम्ही कशी साजरी करता किंवा आंबेडकरांचा कोणता विचार तुम्हाला सगळ्यात जास्त भावतो, कमेंट्समध्ये नक्की लिहा. आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब सुद्धा करा.